नमस्कार मित्रांनो, आजकाल बऱ्याच पुरुषांना असा प्रश्न पडलेला असतो की स्त्रीला आकर्षित कसे करायचे. मित्रांनो, कोणतीही तंत्रे वापरू, पण मित्रांनो सत्य हे आहे की स्त्री तुमच्याकडे तेव्हाच खेचली जाईल जेव्हा तुम्ही तिच्या आत्म्याशी संवाद साधायला शिकाल. शारीरिक सौंदर्य, संपत्ती किंवा गोड शब्द हे फक्त पहिली पायरी आहेत. खरा संबंध जोडला जातो तो थेट आत्म्याशी. स्त्री ही काही तुम्ही बाजारात विकत घेतलेली वस्तू नसते जी तुम्ही मिळवली आणि ती तुमची झाली. मित्रांनो, तुमच्या इतकीच ती संवेदनशील आहे. बाहेरून ती नाजूक वाटू शकते, पण आतून तिची शक्तीचे एक प्रचंड स्रोत आहे. मित्रांनो, तुमच्या आयुष्यात सौंदर्य, स्थिरता आणि निर्मिती आणणारी शक्ती जर एका पुरुषाने हे रहस्य जाणून घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, तिची समस्या सोडवू नका, तिच्या भावनांना ऐका. मित्रांनो, पुरुषाचं मन नेहमी तर्कावर चालते आणि त्याला वाटते की नात्यातील प्रत्येक गोष्ट ही एक सोडवायची समस्या आहे. पण स्त्रीसाठी केवळ समस्येचे निराकरण महत्त्वाचे नसते, तर तिच्या भावनांना ऐकणे अधिक महत्त्वाचे असते. जर तुम्ही तिच्या भावनांना फक्त अतिशयोक्ती किंवा अगदी लहान गोष्ट आहे असे म्हणून दुर्लक्षित केले तर तिला हळूहळू दूर ढकलत आहात. ती तुमच्यावर प्रेम करते म्हणून ती तुमच्यासमोर उघडते. प्रेम तिला तुमच्यासोबत आधार देते, पण सन्मान देणे तिला तुमच्या नात्यात भरारी देते. सन्मान म्हणजे तिच्या दुःखाला, तिच्या चिंतेला, तिच्या रागाला सत्य मानणे. तुम्ही बाहेरच्या जगात यशस्वी समस्या सोडवणारे असाल, पण घरी आल्यानंतर तंत्र बदला. जेव्हा स्त्रीला जाणवेल की माझ्या भावनांना हा पुरुष महत्त्व देतो, तो फक्त ऐकतो आणि समजून घेतो, तेव्हा तुम्ही तिच्यासाठी सर्वात सुरक्षित जागा बनता. तिच्या भावनांना सुरक्षितता देणे हे कोणत्याही समस्येचे निराकरण करण्यापेक्षा मोठे काम आहे. तिच्या समस्या ऐकणे तर झाले, पण स्वतःचा रुबाब बाजूला ठेवून तिला तुमच्या अंतरंगातले सत्य दाखवणे हे एक रहस्य आहे. मित्रांनो, दुसरं म्हणजे केवळ यशाची जाहिरात नव्हे, तुमची खरी मित्रांनो, अनेक पुरुषांना तुमची खरी खोली दाखवा. म्हणजे तुमच्या प्रेमात पुरुषांना गैरसमज होतो की त्यांचे पद, पैसा, बाहेरच्यांचे यश हे स्त्रीला कायमस्वरूपी आकर्षित करतील. हे घटक प्रथम प्रारंभिक आकर्षण निर्माण करतात, पण कायमस्वरूपी नाते नाही. स्त्री नेहमी त्या पुरुषाकडे खेचली जाते जो तिला आपला आत्मा उघडून दाखवू शकेल. मित्रांनो, तिला तुमच्या समर्थनाचा भाग बनवा, ओझ्याचा नव्हे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.